हजारो वर्षे गेली तरी संविधान बदलावं लागणार नाही अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना तयार केली आहे. कुणी काहीही म्हटलं तरी भारतीय राज्यघटना कधीच बदलता येणार नाही असं प्रतिपादन उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. राजेंद्रनगर इथं बुद्धविहाराच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान Kolhapur शहरातील सर्व झोपडपट्ट्यांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न लवकरच निकालात काढू, झोपडपट्टीतील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड देणार अशी घोषणा खासदार dhananjay mahadik यांनी यावेळी केली. राजेंद्रनगर परिसरातील भारतनगर साळोखे पार्क इथं धम्मचक्र बुद्ध विहार उभारण्यात आलंय. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि लोकसहभागातून बुद्ध विहारची दोन मजली इमारत उभारण्यात आली आहे. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, पीपल रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते आज या बुद्धविहाराचं उद्घाटन झालं. बुद्धविहाराचं पावित्र्य प्रत्येकानं जपावं असं आवाहन चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. या परिसरातील महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम देण्यासाठी येणाऱ्या काळात प्रयत्न करणार असल्याचं चंद्रकांतदादांनी सांगितलं. भाजप संविधान बदलेल अशा प्रकारची भीती लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांनी दाखवली, दिशाभूल करून मतं मिळवली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेली भारतीय राज्यघटना हजारो वर्षे गेली तरी बदलावी लागणार नाही आणि भाजप सत्तेत असेपर्यंत आरक्षण सुद्धा रद्द होणार नाही असं प्रतिपादन चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. आणीबाणी आणि घटना दुरुस्तीच्या मुद्द्यावरून चंद्रकांतदादांनी काँग्रेस पक्षावर टीका केली. शहरातील झोपडपट्ट्यांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न माजी आमदार अमल mahadik यांनी मांडला. इथल्या बुद्ध विहारमध्ये समाजोपयोगी काम होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. या ठिकाणी मुलांसाठी संस्कार वर्ग, महिलांसाठी रोजगाराभिमुख प्रशिक्षण, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यविषयक उपक्रम, योग वर्ग, सांस्कृतिक कार्यक्रम, अभ्यासिका अशा उपक्रमांसाठी मदत करण्याचं आश्वासन खासदार mahadik यांनी दिलं. Kolhapur शहरातील सगळ्या झोपडपट्टीतील रहिवाशांना लवकरच प्रॉपर्टी कार्ड देणार असल्याची ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. इथल्या बुद्ध विहारामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, शांतता यासह माणुसकीचा संदेश जपला जाईल असं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी नमूद केलं. कोणतीही शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू शकत नाही असं सांगत संविधान बदलण्यासाठी पुढे येणारे हात छाटण्यासाठी महायुतीसोबत आघाडी केल्याचं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी स्पष्ट केलं. येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा दावाही यांनी केला. यावेळी सोमनाथ घोडेराव, सिद्धार्थ घोडेराव यांचीही भाषणं झाली. आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेला प्रदान करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस महेश जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, राहुल चिकोडे, भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, संग्राम निकम, महेश वासुदेव, नंदकुमार गोंधळी, जितेंद्र कांबळे, सुखदेव बुद्ध्याळकर, नामदेव नागटिळे, मुश्ताक मलबारी, अशोक कांबळे, प्रकाश अंगरखे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.